वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे यांच्या संकल्पनेतून आमदार राजू भैया नवघरे सेवा प्रतिष्ठान तथा ग्रामोदय सेवाभावी संस्थेच्या विद्यमाने वसमत विधानसभा मतदारसंघातील तब्बल 200 विधवा महिलांना पिठाच्या गिरण्यांचं वाटप करण्यात आले. आमदार राजू भैया नवघरे हे आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरिबांसाठी त्याचबरोबर महिलांसाठी नवनवीन उपक्रम राबवत आहे. त्याचबरोबर सेवा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून वसमत मतदारसंघातील महिलांना माहूर, पंढरपूर, मणमत स्वामी आदी देवांचे दर्शन अशा वेगवेगळ्या अनेक यात्रा घडवून आणले. पिठाची गिरणी मिळाल्यानंतर लाभार्थी महिलांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
त्यासाठी राजू भैयाने खूप काही केलं आणि ह्या गिरण्या पिठाच्या वाटप केल्यात का त्यांनी आमचा उदरनिर्माण म्हणजे आमच्या घर संसारासाठी हे दिलंय, आमच्यासाठी दिलंय हे. आणि राजू भैयांनी जे कार्य करायलेत का ते महिलेसाठी खूप छान करायलेत. आणखीन बी त्यांनी कार्य करण्यासाठी हाती घेतलेलं आहेत, ते बी ते करतील यांची त्यांनी दक्षता घेतलेली आहे. सर्व काही होत आहे त्यांच्या दरम्यान. हे आमचे भैया आमच्यासाठी खूप चांगले आहेत.
राजूभैया नवघरे यांच्याकडून आपल्याला गिरणी भेटली, व्यवसाय झाला, त्याने आपल्याला घरकाम चालू करून दिलं. आम्ही आलेले आमच्या पाठीमागे त्यांचा खूप आधार आहे आम्हाला, आम्ही त्याला विसरणार नाही. आम्हाला त्याने इथं बोलून घेतलं, गिरणी आम्हाला दिलेली आहे.
मेरा नाम बिस्मिल्ला भी है, मैं आंगनबाड़ी के राजू भाई नवघरे ने आपकी गिरनी दी है, इसलिए मैं उसका शुक्रगुजार हूँ. बस.
गरजू गरजवंतांना नेहमीच मदत आमदार राजू नवघरे यांच्या संकल्पनेतून सेवा प्रतिष्ठान तथा ग्रामोदय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून होत असल्याने महिला वर्गातून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे.
बाई सोपान गजभार आहे. मी माझी भावजई विधवा झालेली आहे, गौतम येंगडे विधवा झालेली आहे माझी सुशेला गौतम येंगडे आणि तशीच प्रतीक्षा उत्तम आजादे ही पण विधवा ॲक्सिडेंटमध्ये गेलेले आहेत. आणि राजू भैयाने गिरणीचा कार्यक्रम ठेवला, याच्यामध्ये प्रतीक्षा आणि सुशेला महिलासोबत मी आलेली आहे. माझी भावजई आणि माझ्या बहिणीची सून आहे, तिच्यासोबत मी आलेली आहे. जर हे गिरणीचा जे उद्योग दिला तर त्याच्याबद्दल नवघरे भैयाचे मी खूप खूप आभार मानते आणि अशी सुविधा काढीत राहा, महिला त्यांच्या पाठीशी राहाव आणि राजू भैया नवघरे असे मोठे मोठे व्हाव आणि गोरगरिबाला अशीच साथ द्यावा आणि गोरगरिबाची दक्षता घ्यावा. आणि नवघरे साहेब, नवघरे माझे बंधू म्हणते आणि हे असे मोहरी जात राहा, दर 5 वर्षाला निवडून येत राहा आणि त्यांचे असेच खूप खूप मोठे होऊन समजा त्यांनी गरिबाचे सुद्धा काम करावं.
जो राजू भैया ने जो कार्य करे, जो शौहर है ना मुझे बेटा नाना जो मुझे करे, उनका मेहरबानी शुक्रिया. जो मुझे व्यवसाय लगा के दिए उन्होंने, जो गिरने के लिए करे, उनके दिल से मेहरबानी शुक्रिया. बस इतना बोलना चाहती हूँ.
आम्हाला गिरणी मिळाली.
खूप चांगलं झालं. राजूभाईने आम्हाला आधार केला जगण्याचा. राजूभाईचे आम्हाला खूप उपकार होतात. कोटी कोटी धन्यवाद. आमचं आयुष्य राजूभैयाला लागो.
अभिषेक, MCN news, Hingoli.